नमस्कार, मी डॉक्टर संतोष प्रभू, विन्स हॉस्पिटल कोल्हापूर येथे न्यूरोसर्जन म्हणून गेली 30 वर्ष कार्यरत आहे. आज मी आपल्याशी एक ट्रायजेमिनल न्यूराल्जिया नावाच्या आजाराबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. ट्रायजेमिनल न्यूराल्जिया म्हणजे काय? तर ट्रायजेमिनल न्यूराल्जिया म्हणजे चेहऱ्यावरती, चेहऱ्याच्या एका बाजूला अतिशय तीव्र इलेक्ट्रिक शॉक सारख्या वेदना होणे. तर हा ट्रायजेमिनल न्यूराल्जिया होतो कसा? मुळात ट्रायजेमिनल नर्व म्हणून एक मेंदूपासून आपल्या चेहऱ्याला संवेदना पोहोचवणारी नस असते, जिचे तीन भाग असतात. एक कपाळावर येतो, दुसरे भाग गालाला सप्लाय करतो आणि तिसरा भाग आपल्या जबड्याला सप्लाय करतो. तर अशा ह्या तीन त्याच्या ब्रांचेस असतात आणि या आपल्या चेहऱ्याच्या भागांना सप्लाय करत असतात. तर यातल्या कुठल्या भागावर त्या आजाराचा परिणाम होणार याच्यावर अवलंबून तुमच्या चेहऱ्यावर त्याच भागामध्ये दुखायला लागतं. ट्रायजेमिनल न्यूराल्जिया या आजाराला सुइसाइड डिसीज म्हणजे आत्महत्या करायला लावणारा आजार असं देखील म्हटलं जातं, कारण ट्रायजेमिनल न्यूराल्जियामध्ये होणारा जे दुखणं असतं चेहऱ्यावरचं हे इतकं तीव्र असतं की ती असं म्हटलं जातं की मानव जातीला माहीत असलेलं सर्वात तीव्र दुखणं हा ट्रायजेमिनल न्यूराल्जिया. तर या ट्रायजेमिनल न्यूराल्जियाची लक्षणं काय असतात? तर मी सांगितल्याप्रमाणे चेहऱ्याच्या कुठल्याही भागावरती वेदना होऊ शकतात. सर्वात सामान्यपणे ती वेदना इथे जबड्यावर होते आणि इथून ती अशी वर कानाच्या पुढून वर जात असते. या वेदना खाणे, पिणे, दात घासणे, बोलणे एवढंच नव्हे तर चेहऱ्यावर एक हवेची झुळूक जरी आली तरी या वेदना वाढू शकतात आणि सुरुवात त्याची त्याच्यापासून होऊ शकते. त्यानंतर ती वेदना इतकी तीव्र असते की पेशंटच्या चेहऱ्यावर एक इलेक्ट्रिकचा शॉक लागल्यासारखी, करंट गेल्यासारखी वेदना होते आणि पेशंटला हळूहळू साधं बोलणं, जेवणं, खाणं, पिणं देखील अशक्य होतं. असा हा तीव्र ट्रायजेमिनल न्यूराल्जियाचा आजार आहे. तर हा ट्रायजेमिनल न्यूराल्जिया होण्याची नेमकी कारणं काय? तर मी आपल्याला सांगितलं की मेंदूमध्ये जिथून ही ट्रायजेमिनल नावाची नस उद्भवते त्या ठिकाणी त्या नसेला किंवा त्या नर्वला एक रक्तवाहिनी येऊन चिकटते. याला न्यूरोव्हॅस्क्युलर कॉन्फ्लिक्ट असं म्हटलं जातं. किंवा तिथे एक विक्षिप्त प्रकारची गाठ निर्माण होते जिला एपिडर्मॉइड म्हटलं जातं. किंवा फार क्वचित प्रसंगी एक मल्टिपल स्क्लेरोसिस नावाच्या आजारामध्ये देखील हा आजार होतो. आता ही रक्तवाहिनी किंवा ही गाठ या नर्वला चिकटल्यावर त्या नर्वच्या आत जे फायबर्स असतात, ज्या छोट्या छोट्या नसा असतात, त्यांच्यावरची आवरण किंवा इन्सुलेशन हळूहळू विरघळून जायला लागतं आणि नर्व फायबर्स मध्ये शॉर्ट सर्किट होतं. शॉर्ट सर्किट झाल्यावर चेहऱ्याच्या नर्व्स मध्ये एखादं इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊन कसं स्पार्किंग होतं तसं सुरू होतं आणि मग चेहऱ्यावरती तीव्र वेदना यायला सुरू होतात. आता एकदा हा आजार झाला तर याचं निदान कसं केलं जातं? तर तुम्हाला एक न्यूरोसर्जनला भेटावं लागतं. न्यूरोसर्जन तुमच्या हिस्ट्रीवरून, तुम्ही दिलेल्या माहितीवरून या आजाराचं निदान करू शकतात. त्यानंतर तुमची तपासणी केली जाते की चेहऱ्याच्या त्या नसांच्या भागावरती काही फरक आलेला आहे का, तिथल्या संवेदना वगैरे काही कमी झालेल्या आहेत का. आणि हे झाल्यानंतर एक स्पेशल प्रकारचा MRI test करावी लागते. याला MRI with cyst protocol असं म्हटलं जातं. ह्या MRI with cyst प्रोटोकॉलवर ती रक्तवाहिनी किंवा ती नसेला चिकटलेली गाठ ही स्पष्टपणे दिसू लागते. एकदा हे कळल्यानंतर या आजाराची ट्रीटमेंट काय असा प्रश्न निर्माण होतो. तर या आजाराची ट्रीटमेंट ही पहिल्यांदा औषधांनी करता येते. याच्यामध्ये एक कार्बॅमॅझेपिन किंवा ऑक्स कार्बॅमॅझेपिन नावाचं औषध किंवा गॅबॅपेंटिन नावाचं औषध पेशंटला दिलं जातं आणि केवळ या औषधाने पेशंटच्या चेहऱ्यावरच्या वेदना कमी होतात. पण बहुतांशी जवळजवळ 70 ते 75% पेशंट्समध्ये हळूहळू औषधं घेऊन सुद्धा त्या औषधांचा परिणाम कमी कमी होऊ लागतो आणि हळूहळू त्या औषधाचे डोस वाढत जातात आणि डोस इतका वाढतो की त्या औषधांचे साईड इफेक्ट्स हे त्या आजारापेक्षा त्रासदायक पेशंटला ठरू लागतात. अशा वेळेला पेशंट समोर एकमेव उपाय राहतो की त्याचे एक सर्जरी किंवा एक ऑपरेशन करून घेणे आणि ते दुखणं थांबवणे. तर सर्जिकल ट्रीटमेंट किंवा ऑपरेशन करून करणारी ट्रीटमेंट हे कुठले उपाय ट्रायजेमिनल न्यूराल्जियाबद्दल आहेत ते मी थोडक्यात आपल्याला सांगतो. पहिला एक उपाय म्हणजे एक चेहऱ्याच्या गालातून एक सुई मेंदूमध्ये त्या ट्रायजेमिनल नर्व पर्यंत अशी घातली जाते आणि त्या सुईमधून एक स्पेशल रेडिओ फ्रिक्वेन्सी नावाचा करंट आतमध्ये सोडून त्या नसेचा एक विशिष्ट भाग जाळून टाकला जातो. ही एक ट्रीटमेंट झाली. पण आजच्या तारखेला सर्वोत्तम ट्रीटमेंट कुठली आहे, तर ज्याला आम्ही आमच्या मेडिकल भाषेमध्ये गोल्ड स्टँडर्ड असं म्हणतो, तर ती ट्रीटमेंट म्हणजे एक ऑपरेशन ज्याचं नाव आहे मायक्रोव्हॅस्क्युलर डिकॉम्प्रेशन किंवा MVD. या ऑपरेशन मध्ये काय केलं जातं, तर एक कानाच्या मागे छोटस एक रुपयाच्या नाण्याच्या आकाराचं होल करून तिथे आतमध्ये जाऊन त्या नर्वला चिकटलेली जी रक्तवाहिनी आहे ती रक्तवाहिनी आणि त्या नर्वच्या मध्ये एक टेफ्लॉन नावाच्या मटेरियलची गादी बसवली जाते. हे करता क्षणी हा आजार कायमचा बरा होतो. तर मायक्रोव्हॅस्क्युलर डिकम्प्रेशन हा एकमेव उपाय आहे जो पेशंटला या आजारापासून कायमची मुक्ती देतो. त्याचप्रमाणे जर तुम्हाला इथे गाठ असेल तर एक ऑपरेशन करून ती गाठ तिथून काढून टाकणे हेच त्याच्यावरचा सर्वोत्तम उपाय मानला जातो. आणखीन एक उपाय आहे ज्याला गॅमा नाईफ सर्जरी म्हटली जाते, ज्याच्यामध्ये त्या नर्ववरती बाहेरून अनेक रेडिएशनचे बीम्स फोकस करून, म्हणजे आपण सूर्याची किरण कशी एका भिंगाद्वारे फोकस करून कागदाला जाळून टाकू शकतो, तसंच रेडिओ थेरपीची बीम्स फोकस करून त्या नर्ववरती कॉन्सन्ट्रेट केली जातात आणि त्या नर्वला रेडिएशनच्या माध्यमातून जाळलं जातं. पण मी सांगितल्याप्रमाणे रेडिओ फ्रिक्वेन्सी थर्मोकोॲग्युलेशन, ज्याच्यात सुई घालून ट्रीटमेंट केली जाते, किंवा गॅमा नाईफ सर्जरी, ह्या दोन्हीही ट्रीटमेंट्स ह्या कायमस्वरूपी नाहीत. त्या तुम्हाला 2 वर्ष 3 वर्षापर्यंत त्या आजारापासून तात्पुरती मुक्ती देऊ शकतात. त्याचबरोबर ह्या ट्रीटमेंट नंतर चेहऱ्यावरती एक सुंदपणा येतो. चेहरा असा बधीर, मांडी पायावर पाय ठेवून मांडी घातली तर कसा पाय कधी कधी सुन्न होतो, तसा चेहरा सुन्न होतो आणि त्याचबरोबर ट्रायजेमिनल न्यूरॅल्जियाचं दुखणं कमी होतं. पण मायक्रोव्हॅस्क्युलर डिकम्प्रेशन ही एकमेव अशी ट्रीटमेंट आहे ज्याच्यामध्ये त्या आजाराचं कारणच दूर केलं जातं आणि हे केल्यामुळे तुम्हाला त्या आजारापासून कायमची मुक्ती मिळते. तर असे अनेक चांगले उपचार ट्रायजेमिनल न्यूरॅल्जियावरती उपलब्ध आहेत आणि माझी आपणा सर्वांना विनंती आहे की जर आपल्याला ट्रायजेमिनल असेल तर बिनकारणाचे त्या दुखण्याला तुम्ही सोसू नका, त्याच्यावरती चांगले उपचार उपलब्ध. धन्यवाद.